नमस्कार मित्रांनो, सिंधुदुर्गमधील राजकोट जो किल्ला आहे chatrapati Shivaji महाराजांच्या काळातला किल्ला, त्या किल्ल्यावरती नरेंद्र मोदी यांनी नौदलाच्या जवानाचा जो दिवस होता तो औचित्य साधून त्या दिवस म्हणजे 4 डिसेंबर 2023 रोजी या पुतळ्याचं अनावरण केलं होतं आणि chatrapati Shivaji महाराजांचा भव्य पुतळा उभारून तिथे आपला त्या पुतळ्याचं अनावरण केलं होतं. आणि तो पुतळा जवळ 8 महिने झाले आणि 8 महिन्यानंतर कालच म्हणजे दिनांक 26/8/2024 रोजी तो पुतळा, पावसाचा वेग जास्त होता, वादळ वारा जास्त होता आणि त्यातूनच तो पुतळा कोसळला असं सांगण्यात येत आहे. परंतु जेव्हा हा पुतळा बांधण्यात आला तेव्हा खरोखरच ज्या ठिकाणी हा पुतळा बांधण्यात आला तिथं खरोखरच वादळ वारा याचा अंदाज घेतला गेला नाही का असा प्रश्न अनेकांनी उपस्थित केला. तर काही लोकांचं मत आहे की या पुतळा जो उभारला होता तो प्रथम उभारल्यानंतर त्याची मागणी केली होती की याची चौकशी व्हावी, कारण योग्य ठिकाणी बांधला आहे का, योग्य ते स्ट्रक्चर आहे का, योग्य ते मटेरियल वापरलं आहे का, अशी सुद्धा चौकशी करा असं सांगण्यात आलं होतं. वारंवार सांगितलं असताना यावर कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नाही, परंतु कालच झालेल्या पावसामुळे तो पुतळा कोसळल्याचं आपल्याला पाहायला भेटतंय. तर हा भ्रष्टाचाराचा आरोप सारखा जे आरोप आहे, जे भ्रष्टाचारासारखं काम केलं जातं यांच्यावरती कारवाई कधी होणार? कारण ज्या पद्धतीनं सर्व ब्रिज बांधले, ब्रिज कोसळले, तिकडं संसद भवन बांधलं, संसद भवनामध्ये पाणी आलं, त्याच पद्धतीनं विमानतळ बांधलं, विमानतळामध्ये पाणी गळायला लागलं, तशाच पद्धतीने विमानतळाचा काही भाग खाली कोसळला. तसंच मुंबई गोवा महामार्ग आहे, त्या महामार्गाला खड्डे आहेत. जर एवढ्या प्रकारचं बांधकाम, ऑडिट, स्ट्रक्चर हे सर्व करत असताना सुद्धा अशा प्रकारची जर कामं होत असेल तर मग यावरती आळा बसणार कधी, असा प्रश्न सर्व नागरिकांना, सामान्य नागरिकांना आहे. त्यानंतर ही सर्वत्र बातमी पसरल्यानंतर वैभव नाईक आहेत, त्यांनी ह्या सर्व घटनेचे प्रकार जाऊन पाहिला आणि त्यानंतर त्यांनी बांधकाम विभागाचं कार्यालय होतं ते फोडलं. महत्त्वाचं म्हणजे बांधकाम विभागाचं कार्यालय फोडून उपयोग नाही, तर या जो पुतळा उभारण्यात आला होता chatrapati Shivaji महाराजांचा, तो पुतळा ज्या पद्धतीने उभारण्यात आला होता त्यामध्ये जे वापरलेलं मटेरियल होतं ते कोणत्या दर्जाचं होतं याची चौकशी होणं गरजेचं होतं. परंतु अशा प्रकारचं कोणतंही कार्य, कोणतंही काम तिथे होताना आपल्याला पाहायला भेटत नाही. कारण ज्या पद्धतीने हे प्रशासनामध्ये बसलेले अधिकारी आहेत, जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, ते कोणत्याही प्रकारचं अशा प्रकारे चांगलं प्रोडक्ट देण्याच्या माध्यमात नसतात, कारण त्यांना फक्त पैसा काढणं आणि भ्रष्टाचार करणं असं त्यांचं फिक्स ठरलेलं असतं. परंतु एवढे पैसे खर्च करून जर येणाऱ्या पावसाळ्यामध्ये जर एक वर्ष जरी तुमचा केलेलं काम जर टिकत नसेल तर यापेक्षा मोठं दुर्दैव काही असू नये. कारण chatrapati Shivaji Maharaj यांना महाराष्ट्राचं आराध्य दैवत बोललं जातं, परंतु त्यांचं जर काम, त्यांचे जर प्रतिमा एकदा आपण जर उभारत असू तर तीच जर आपल्या भविष्यामध्ये जर येणाऱ्या काळामध्ये जर टिकून राहत नसेल, येणाऱ्या पावसात लगेच जर वर्ष नाही झालं तोपर्यंत जर ते पडत असेल तर यापेक्षा मोठं दुर्दैव असू शकत नाही. कारण मित्रांनो, या सर्व गोष्टींना कुठेतरी प्रशासन जबाबदार असतं, कारण जे बांधकाम करतात, जे स्ट्रक्चर करतात त्यांचं कुठे यावर लक्ष नसतं, फक्त पैसे काढणे, हप्ते वसूल करणे या अधिकाऱ्यांचं काम असतं. म्हणूनच या सर्व घटनेची चौकशी व्हावी आणि चौकशीतून जो कोणी दोषी असेल, ज्यांनी खरोखर हे बांधकाम केलं होतं, जे काम केलं होतं, जो पुतळा उभारला होता, ते वापरलं मटेरियल कशा पद्धतीचं होतं हे जर बघितलं नसेल तर यांच्यावरती कारवाई होऊन यांना अटक व्हावी, यांच्यावरती गुन्हे दाखल करून यांच्यावरती अटक व्हावी.
जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये जे लोक काम करतील त्यांना याचा वचक बसेल. आणि हे सर्व खरोखरच घटना खूप निंदनीय आहे, कारण chatrapati Shivaji Maharaj हे महाराष्ट्राच्या आराध्य दैवत मानले जातात आणि त्यांच्याच जर पुतळा उभारून जर अशा प्रकारे 6 महिने किंवा 8 महिन्याच्या मध्ये जर कोसळून खाली पडत असेल तर खरोखरच यापेक्षा मोठं दुःख कोणतंच असू शकत नाही मित्रांनो. तर या घटनेचा तीव्र निषेध करा आणि ज्यांनी हे काम केलं होतं त्यांच्यावरती लवकरात लवकर कारवाई व्हावी, योग्य ती चौकशी व्हावी आणि chatrapati Shivaji महाराजांचा पुतळा पुन्हा व्यवस्थितरित्या उभारला जावा आणि व्यवस्थित त्याचं बांधकाम केलं जावं हीच अपेक्षा करतो. या घटनेवर तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. तुम्हीसुद्धा आवाज उठवा, कारण भ्रष्टाचाराचा एवढी कीड या महाराष्ट्रामध्ये या सर्व राजकारण्यांना लागले ती कुठेतरी बाहेर आली पाहिजे. यासाठी प्रत्येकानं आवाज उठवा, सर्व नागरिकांनी आवाज उठवा आणि या सर्व भ्रष्टाचारांना बाहेर काढण्याचं काम आपण मतदारातून करा हीच अपेक्षा करतो. जय महाराष्ट्र.